नमस्कार. अंबज्ञ भगवद्गीता वृंद ग्रुपमधून बोलत आहे. माझे नाव सौ पुष्पा विजय चौधरी, राहणार भुसावळ, वय छप्पन्न. मी अनुराधाताईंच्या मनाचे श्लोक स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. त्यात मी बाराव्या श्लोकाची निवड केलेली आहे. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे, विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ. मना मानसी दुःख आणू नको रे. मानसी म्हणजे मनामध्ये, मना सर्वता शोक चिंता नको रे. सर्वथा म्हणजे कोणत्याही प्रकारे, शोक म्हणजे दुःख, काळजी, चिंता. विवेके देह बुद्धी सोडून द्यावे. देहबुद्धी म्हणजे शरीराला आत्मा मानणे. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे म्हणजे मी शरीर नसून ब्रह्म आहे अशी मानणारी बुद्धी. आता आपण अर्थ जाणून घेऊया. अरे मानवा, तू दुःखाचा विचार करू नकोस. सुखदुःख हे तर प्रत्येकाला येतच असतात, त्यातही आपण सुखाचा शोध घेतला पाहिजे. तो कसा, तर आपला सद्विवेक बुद्धीचा विचार करून. आपल्या मनात व्यथा ह्या चालूच राहत्या, त्या आपण नष्ट केल्या पाहिजे. यश यश आले तर आपल्याला सुख वाटते आणि अपयश झाले तर आपल्याला काळजी वाटते. काळजीचे रूपांतर चिंतेत होते. चिंता आणि चिता, चिंता आणि चिता ह्यामध्ये फक्त अनुस्वाराचा फरक आहे. समर्थांनी चिंता करायला नाही सांगितले आहे. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे. राम नामाच्या स्मरणामध्ये राहून, देवदेवतांच्या भजनात राहून, देह असताना देह विदेही नष्ट क मुक्तीचा आनंद उपभोग घेतला गेला पाहिजे. मुक्तीचा आनंद उपभोग घेतला पाहिजे तरच आपण यश अपयश हे आपल्याला जिंकता येऊ शकते. क्रोध, चिंता, काळजी ह्या व्या व्याधी विवेकाने नष्ट केल्याच पाहिजे, तरच आपण जीवनमुक्तीचा आनंद घेऊ शकतो. जय जय रघुवीर समर्थ.